आगामी लोकसभा निवडणुकीत हुकुमशाहीला ठेचून काढण्याची वेळ आली असून ही संधी दवडू नका, असं आवाहन आमदार सतेज पाटील यांनी केलं. करवीर तालुक्यातील प्रयाग चिखली इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
प्रयाग चिखली ग्रामपंचायतीच्या वतीनं विविध शासकीय योजनांच्या लाभार्थ्यांना मंजुरीपत्र वाटप करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला आमदार चंद्रदीप नरके, आमदार सतेज पाटील, प्राध्यापक संजय मंडलिक यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना आमदार सतेज पाटील यांनी प्रयाग चिखली ग्रामपंचायतीच्या कामाचं कौतुक केलं. आगामी लोकसभा निवडणुकीत हुकुमशाहीला ठेचून काढण्याची वेळ आली असून ही संधी दवडू नका, असं आवाहन आमदार पाटील यांनी केलं. आमदार चंद्रदीप नरके यांनी एसीमध्ये बसून सर्वसामान्यांच्या अडचणी सोडवण्याची भाषा करणाऱ्यांना त्यांची जागा दाखवा असं आवाहन केलं. गोकुळ दूध संघ स्वतःच्या ताब्यात राहावा यासाठी मल्टीस्टेटचा आग्रह धरणारे लबाड लांडगे आहेत, ते निवडणुकीपुरतं सोंग करत असल्याचा आरोप आमदार नरके यांनी केलाय. प्राध्यापक संजय मंडलिक यांनी विद्यमान खासदार महाडिक यांच्यावर चौफेर टीका केली. निवडणुकीच्या तोंडावर महिलांना साडी वाटप करून आमिष दाखवणाऱ्या खासदारांनी अद्याप शिवाजी पुलाचं काम पूर्ण का केलं नाही असा सवाल प्राध्यापक मंडलिक यांनी उपस्थित केला. यावेळी चिखली ग्रामपंचायतीच्या वतीनं कन्यादान योजनेअंतर्गत तीस मुलींच्या पालकांना प्रत्येकी पाच हजार रुपयांच्या ठेवपावत्यांचं वितरण करण्यात आलं. त्याचबरोबर दिव्यांगांना साहित्य वाटप, घरकुल योजना, उज्ज्वला गॅस योजना यासह विविध योजनांच्या लाभार्थींना मंजुरीपत्र आणि साहित्यांचं मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषद सदस्य एस आर पाटील, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष संभाजीराव पाटील, सरपंच उमा पाटील, उपसरपंच भूषण पाटील, जिल्हा परिषद सदस्य कोमल मिसाळ, तंटामुक्त गाव समितीचे अध्यक्ष बळीराम कळके, प्रभाकर पाटील, बळवंत चौगुले, संपत दळवी, पोलीस पाटील अरुण दळवी यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.